माझं एकच सांगायचं आहे की आपण कुठलाही मान मर्तब आमचा म्हणजे काही न हे करता, ज्याची अपेक्षा न करता आपण जे कार्य हातात धरलं सामान्य लोकांसाठी, कुठलंही हे न करता, बाळगता, अपेक्षा न करता आपण कार्य सतत पुढे चालवावं आणि यासाठी म्हणजे प्रोत्साहन म्हणून महाराष्ट्र शासनाने आमची जी निवड केलेली आहे त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे पहिले प्रथम मी खूप खूप आभारी आहे. रक्तदान शिबिर म्हणजे कसं आहे की आज रक्ताची खूप गरज आहे. सामान्यपर्यंत, गोरगरिबापर्यंत आपण पैसे किती पण दिले तर त्याचा काही उपयोग नाही, पण जे काही ब्लड जे देतो ते रक्तदान म्हणजे जीवनदान असं मानलं जाते. म्हणून या रक्तदान शिबिराचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हे आयोजन केलं सावित्रीबाई फुले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या टीमने हे इथं आयोजन केलेलं आहे.
आतापर्यंत आपल्याला बरेच पुरस्कार मिळालेले आहेत. या बाबतीत
बरेच काही पुरस्कार भेटले म्हणजे कसं म्हणतात ना, संघर्षातून समृद्धीकडे माझ्या पुस्तकाचं पहिलं शेखर परदेश साहेब जिल्हा अधिकारी यांच्या हस्ते प्रकाशित झालं आणि खूप तळागाळातील लोकांसाठी इच्छा होती आणि त्यापर्यंत मी पोहोचू शकले आणि म्हणूनच हे पुरस्काराचं म्हणजे जागोजाग मला भेटतात, त्याबद्दल मी खूप खूप पुरस्कार देणाऱ्याचे ऋणी आहे.
मार्फत दर रविवारी मोफत
आम्ही हॉस्पिटलच्या मार्फत जे मोफत शिबिर ठेवलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे 500 रुपये प्रत्येक फीस लागते म्हणजे तपासायसाठी आणि OPDमध्ये वेगवेगळे म्हणजे काही हे राहतात. पण आता आम्ही जे इथं जे मोफत लावलेलं आहे, आमचा ग्रामीण भाग आहे अर्धापूरमधला, महादेव पिंपळगाव इथे आमचं हॉस्पिटल आहे आणि इथं कसं आहे की ग्रामीण भागातल्या लोकांना 500-500 रुपये कुठून द्यावे त्यांनी, म्हणून आम्ही हे मोफत दर रविवारी प्रत्येक याला ठेवलेलं आहे. लाभ घेण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.